आज आपण इयत्ता सहावी विषय गणित प्रकरण तिसरे पूर्णांक संख्या याविषयीची माहिती या पाठामध्ये पाहणार आहोत. तर पूर्णांक संख्या पाहण्याच्या अगोदर मी तुम्हाला रिवाईज करू इच्छितो की गेल्या वर्षी आपण काही संख्यांचा परिचय घेतलेला आहे किंवा संख्यांचा परिचय आपल्याला झालेला आहे. तर नैसर्गिक संख्या या तुम्ही गेल्या वर्षी बघितलेल्या आहेत. कोणत्या संख्या?
नैसर्गिक.
आता नैसर्गिक संख्या म्हणजे कोणत्या संख्या? एक कॉमा दोन कॉमा तीन कॉमा चार कॉमा पाच अशा डॅश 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 हजार, पुन्हा डॅश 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 एक लाख आणि पुन्हा डॅश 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 अशा अनंत. किती? अनंत संख्या. या संख्या समूहाला नैसर्गिक संख्या समूह असे म्हणतात. सुरुवात नैसर्गिक संख्यांची सुरुवात कोणत्या संख्येपासून होते? हा, कोणत्या संख्येपासून होते?
एक.
एक या संख्येपासून सुरुवात होते. आणि ह्या संख्या किती आहेत?
अनंत. अनंत आहे.
अनंत आहेत. किती आहेत?
अनंत.
अनंत आहेत. म्हणून ह्या असे ज्या संख्यांची सुरुवात एक पासून होते आणि त्या सर्व संख्या अशा अनंत आहेत, या संख्या समूहाला नैसर्गिक संख्या समूह असे म्हणतात. यांचं दुसरं नाव बी आहे मोज संख्या. यांना दुसरं नाव काय आहे?
मोज संख्या.
हा, यांना मोज संख्या सुद्धा म्हणतात. तर आता नैसर्गिक संख्या लक्षात आलं. आता दुसरा संख्या समूह आहे पूर्ण संख्या. कोणत्या संख्या?
पूर्ण संख्या.
पूर्ण संख्या. तर आता पूर्ण संख्यामध्ये काय वेगळं आहे? शून्य अधिक नैसर्गिक संख्या. शून्य अधिक
नैसर्गिक संख्या.
हा जो संख्या समूह तयार होतो याला पूर्ण संख्या समूह असे म्हणतात. आता याच्यामध्ये आगाव काय आहे? फक्त जास्तीच नैसर्गिक संख्यापेक्षा हा फक्त शून्य.
शून्य.
काय आगाव आहे? शून्य. याच्यामध्ये शून्य मिसळला अगोदर, बरं का, म्हणजे पूर्ण संख्या सुरुवात कुठून होतात? शून्यापासून. शून्य कॉमा एक कॉमा दोन कॉमा तीन कॉमा चार कॉमा पाच अशा डॅश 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 अनंत. किती आहेत?
अनंत.
अनंत. ह्या संख्या समूहाला पूर्ण संख्या समूह असं म्हणतात. नैसर्गिक शून्य अधिक नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या. पूर्ण संख्या कशा ओळखायच्या?
शून्य शून्य अधिक नैसर्गिक संख्या.
शून्य अधिक नैसर्गिक संख्या बरोबर पूर्ण संख्या समूह, बरोबर आहे. आणि लिहिताना कसं लिहायचं त्याला? शून्य कॉमा एक दोन तीन चार पाच आणि अशा ह्या संख्या अनंत आहेत, बरं का. आता आकाशामध्ये तुम्हाला माहित आहे चांदण्या अनंत आहेत. आपण मोजू शकता का आकाशातल्या चांदण्या? सर्व चांदण्या मोजू शकता का? नाही मोजू शकत. मातीचे कण, वाळूचे कण आपण जमिनीवरले मोजू शकता का? नाही मोजू शकत. कारण का तर कण अनंत आहेत. अशा संख्या सुद्धा अनंत आहेत या विश्वामध्ये, गणितामध्ये आपल्या, बरं का. संख्या किती आहेत? अनंत आहेत. नैसर्गिक संख्या सुद्धा अनंत आहेत, पूर्ण संख्या सुद्धा अनंत आहेत, बरं का. आणि आपल्याला आता तिसरा प्रकार बघायचा आहे, पूर्णांक संख्या. कोणता संच आहे हा?
पूर्णांक संख्या.
पूर्णांक संख्या. आता पूर्णांक संख्या याच्यामध्ये काय जास्तीचं आहे बघा. आता याच्यामध्ये ऋण संख्या अधिक शून्य आणि अधिक ह्या सर्व धनसंख्या, ज्या नैसर्गिक संख्या आहेत ना त्या सर्व धनसंख्या म्हणजे धनसंख्या म्हणू आपण यांना या ठिकाणी, बरं का. बघा, ऋण संख्या सर्व अधिक शून्य आणि अधिक धनसंख्या या तीन संख्या समूहांचा जो समूह तयार होतो संख्यांचा, त्याला पूर्णांक संख्या समूह असं म्हणतात. आता पूर्ण संख्यापेक्षा याच्यामध्ये ऋण संख्या जास्तीच्या आहेत फक्त, म्हणून आपल्याला असं पण म्हणता येते की ऋण संख्या अधिक पूर्ण संख्या, ऋण संख्या अधिक पूर्ण संख्या हा जो समूह तयार होतो, संख्या समूह तयार होतो, याला पूर्णांक संख्या समूह असे म्हणतात, बरं का.
पूर्ण संख्या.
तर या ठिकाणी तीन आपण संच पाहिलेले आहेत, संख्या समूह पाहिलेले आहेत. कोणते कोणते? नैसर्गिक संख्या समूह जो एक पासून सुरुवात होतो आणि अनंत आहे, बरं का. याच्यामध्ये सर्व धनसंख्या असतात. नैसर्गिक संख्यामध्ये धनसंख्या असतात, नैसर्गिक मध्ये शून्य नसतो, नैसर्गिक संख्यामध्ये शून्य नाही, बरं का. फक्त एक पासून सुरुवात होतात नैसर्गिक संख्या. दुसरा संख्या समूह पूर्ण संख्या.
बरं का, एक पासून सुरुवात होतात नैसर्गिक संख्या. दुसरा संख्या समूह पूर्ण संख्या, याच्यामध्ये शून्य आहे फक्त जास्तीचा, नैसर्गिक संख्येपेक्षा जास्त म्हणलं तर याच्यामध्ये शून्य अधिक नैसर्गिक संख्या बरोबर पूर्ण संख्या समूह. ह्या संख्या शून्यापासून सुरुवात होतात. पूर्ण संख्यांचा समूह कुठून सुरुवात होतो? शून्यापासून समूह हा तयार होतो, बरं का. आणि हा सुद्धा सर्व धनसंख्यांचाच समूह आहे बाकीचा. मग शून्य अधिक धनसंख्या किंवा शून्य अधिक नैसर्गिक संख्या. आणि पूर्णांक संख्यामध्ये मात्र ऋण संख्या आहे, शून्य आहे आणि धनसंख्या आहे, बरं का. ऋण संख्या अधिक पूर्ण संख्या बरोबर पूर्णांक संख्या समूह तयार होतो. अशा पद्धतीनं पूर्णांक संख्या या ठिकाणी पूर्णांक संख्या समूह आपण पाहिलेला आहे. तर आता ऋण संख्या म्हणजे कसं माहित आहे का, शून्याच्या खाली काही शहराचं तापमान तुम्ही कधी बातम्यांमध्ये ऐकलं असेल की शून्याच्या खाली, बरं का, असं ज्यावेळेस वाक्यप्रयोग केला जातो त्यावेळेस ती संख्या ऋण या किंवा उणे या चिन्हाने दाखवली जाते, किंवा मायनस पस्तीस, मायनस चार, मायनस पाच. एखाद्या थंड प्रदेशातील शहराचं तापमान शून्याच्या खाली जाते, म्हणजे त्या ठिकाणी शून्यापेक्षा बी अजून तापमान तिथलं थंड असते. म्हणून त्या शहराचं तापमान सांगत असताना उणे पाच, उणे चार, उणे दहा अशा पद्धतीनं सांगितलं जाते. आता समुद्र सपाटी जी पातळी आहे, समुद्र सपाटीची जी पातळी आहे ती शून्य मानली जाते आणि त्याच्या वर असेल तर धनसंख्या ने दाखवली जाते. आणि जर समुद्र सपाटीपेक्षा बी जर खाली जायचं असेल जमिनीमध्ये खाली, तर त्याला मात्र उणे संख्येनं दाखवलं जाते. म्हणून म्हणून ह्या संख्या समूहाला याच्यामध्ये ऋण संख्या बी आहे, शून्य बी आहे, बरं का, शून्य बी आहे आणि धन सर्व संख्या आहे. म्हणून ह्या संख्या समूहाला पूर्णांक म्हणतात, बरं का. पूर्ण अंक, याच्यामध्ये पूर्ण अंक आहेत सगळे, बरं का. म्हणून अशा पद्धतीनं आपण पूर्णांक संख्या कोणते आहेत हे या पाठामध्ये पाहिलेलं आहे. आता आपण पुढच्या पाठामध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्णांक संख्यांची बेरीज आणि पूर्णांक संख्यांची वजाबाकी पाहणार आहोत.